Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापूर येथील धक्कादायक घटना. नई जिंदगी प्रभाकरनगर येथे खेळत असलेल्या 7 वर्षीय मुलीचा विजेच्या खांबाला धरल्यास जागीच मृत्यू.
जय हिंद. मी Vishwa 24 news पत्रकार दाऊद मुल्ला. शहर सोलापूर नई जिंदगी हद्दवाढ प्रभाकरनगर येथे दुःखद घटना झालेली आहे. मुलीचं नाव आहे अहमद बंदेनवाज बिराजदार, वय वर्ष 7, राहणार सोलापूर नई जिंदगी हद्दवाढ प्रभाकरनगर. खेळत असताना विजेच्या खांबाला धरून जागीच मृत्यू झालेला आहे. तर हे प्रकरण झालं कसं, तिथं आपण मुलीचे काका आहेत त्यांच्याशी विचारूया. तर कसं झालं?
सकाळी मुलगी खेळत, सकाळी ते लाईट बंद होती. 1-2 महिन्यांनी लाईट बंद होती. आज सकाळी येऊन काम करून गेले. तिथं काम करून गेल्यावर संध्याकाळी लाईट चालू झाली. 6:30च्या दरम्यान मुलगी खेळत होती. मुलगी खेळताना असं हात लागून धरलेले, तिथंच खांबाला चिटकून इथं सिव्हिलला घेऊन आलो. येऊन डेथ झाली असंच आहे.
तर हे विजेचा तुम्हाला कल्पना होती का 4-5 दिवस अगोदर असं होत होतं?
नाही नाही, बंदच होती लाईट ते. आज सकाळी येऊन तिने दुपारी येऊन काम करून गेले. तिथं काम करून गेलं ते संध्याकाळी घटना झाली.
तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय अपेक्षा आहे?
6:30. आम्हाला काय नाही, आम्हाला जे असेल ते आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. ते जे ज्याची चूक आहे MSCBची कोणाची काय असेल ते आम्हाला काय असेल ते न्याय मिळाला पाहिजे.
स्टॉप. माहितीच्या अनुसार बातमी अशी आहे की 8-10 दिवस झाले की त्या खांबाला करंट येत होता. तर मुली खेळत असतानाही अचानकपणे खांबाला धरलेलं जागेत मृत्यू झालेला आहे. तर एकंदरीत अशी घटना झालेली आहे, तर अजून किती घटना घडल्यावर हे महानगरपालिका व MSCBचे लक्ष देणार असा एक प्रश्न निर्माण होतो. तर इथं काही समाज कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलून घेऊ. स्टॉप.
मी मकबूल मुल्ला. प्रभाकर नगरमध्ये 6:30 वाजता एक 7 वर्षाची मुलगीच्या खांबाला, स्ट्रीट लाईटच्या खांबाला करंट लागून जागेवरच एक्सपायर झाली. तर ह्या घटनेला जबाबदार महानगरपालिका, MSCBवाले आणि ESCLवाले ही सगळे जबाबदार आहेत. हे जे आधी 6 महिन्या अगोदर हनुमाने दवाखाना म्हणून जे सितारा चौक ते शांतीनगर चौकापर्यंत रस्ता आहे, त्या एका खांबाला तिथं करंट लागून 2 गाढव मेले होते. त्यावेळेस 3 महिने लाईट स्टेट वरचे मेन लाईनची लाईट बंद केली होती त्याने. त्याचा पाठपुरावा करून चालू करून घेतलं. परत ही दुसरी घटना घडली. अशी किती घटना असे व्हावे असं जर महानगरपालिकेचं जर इच्छा असेल तर त्यांना आम्ही उद्या दुसऱ्या भाषेत जबाब देऊ. ही दुसरी घटना आहे का सारखं असंच प्रत्येक वेळेला अशीच घटना घडायला पाहिजे असे तुमची जर इच्छा असेल तर सांगा. आमच्या त्या भागातील नागरिकांना सगळ्या महानगरपालिकेसमोर येऊन घेऊन बसतो मी. आणि ही जी घटना झाली ह्या मुलीच्या आईवडिलांना हे जर न्याय मिळाला पाहिजे. जर न्याय जर मिळत नसेल तर मग ते पुढचं उद्याचं काय असेल ते आम्ही बघू. त्याचं हे जर तांत्रिक आणि विचारपूर्वक विचार करून हे जर महानगरपालिकाचे आयुक्त आणि MSCBवाले आणि ह्या लोकांनी हे जर नीट विचार करून उद्याच्या ह्याच्याबद्दल न्याय द्यावा ह्या मुलीच्या आईवडिलांना, एवढंच बोलतो मी. माझी दोन शब्द.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.